हाय, आज आपण जाणून घेऊया की अंकशास्त्राचे आपल्या आयुष्यात काय महत्त्व असते. आपण ज्या क्षणापासून जन्माला येतो तेव्हापासून नंबर्स हे नेहमी आपल्यासोबत असतात. ते आपल्या जीवनाचा एक अविभाज्य घटक असतात, ज्याकडे आपलं कधीच लक्ष जात नाही. तुमची जन्मतारीख, तुमचा I D number, salary, गाडीची नंबर प्लेट अशा सगळ्या गोष्टी विभिन्न प्रकारे आपलं आयुष्य डिफाईन करत असतात. तर ह्या सर्व नंबर्सचा आपल्या आयुष्यात एक अर्थ असतो आणि जेव्हा तुम्ही अंकशास्त्र समजू लागतात तेव्हा तुम्हाला कळतं की नंबर्स तुमच्या आयुष्याला कसे मार्गदर्शित करतात. अंकशास्त्राच्या मदतीने तुम्ही तुमच्या आयुष्याला एक डायरेक्शन देऊ शकता. तुम्हाला हे समजतं की आयुष्यात कोणता मार्ग निवडायचा आणि कोणता निर्णय घ्यायचा. आयुष्य म्हणजे बदल आणि योग्य मार्ग शोधण्याचा प्रवास आहे आणि अंकशास्त्र तुमचे जीवन बदलण्यास नक्कीच मदत करू शकतं. प्लीज आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा आणि आपल्या आयुष्यात एक पॉझिटिव्ह चेंज आणण्यासाठी एक पाऊल पुढे उचला.